स्पष्टपणानं उल्लेख होता, फक्त तुला भेटायचंय. आणि आठवण झाली, मी भेटायला आले असते पण मला शहरातलं काही कळणार नाही. पत्र मिळाल्यानंतर आईच्या विषयी अंतःकरणामध्ये दयाभाव होता, जिने आपल्यासाठी सर्वस्व अर्पण केलं त्या आईला आपल्याला भेटायला जायचंय. आणि म्हणून नवीनच रुजू झालेल्या त्या प्राध्यापकाला ईश्वरचंदानं त्या असणारा कॉलेजच्या प्रमुखाकडे गेले आणि कॉलेजच्या प्रमुखाला सांगितलं, एक दोन दिवसाची रजा मला हवी आहे, आईला भेटण्याकरता मला जायचंय. कॉलेजच्या असणाऱ्या त्या संस्थापकानं म्हटले, रजा मिळणार नाही तुला. दुसऱ्या मिनिटाला राजीनामाचं पत्र तिथं दिलं आणि आईला भेटण्याकरता ईश्वरचंद निघून गेले. मातृत्वाची आणि मुलांची असणारी ओढ अंतःकरणामध्ये. प्रसंग असा घडला गेला की ईश्वरचंद त्या कोलकात्याच्या परिसरातनं एका छोट्याशा गाडीमधनं बसले आणि शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी आले. या बरोबर साहेब, तालुक्याच्या ठिकाणी आल्यावर गाव थोडस खेड्यापाड्यातलं होतं, जायला नीट रस्ते नव्हते. सकाळच्या वेळेला त्या तालुक्याच्या ठिकाणी उतरणारा तो ईश्वरचंद रस्त्यानं चाललाय. बरस अंतर करून खेड्यापाड्यातलं गाव पूर्ण करायचे, आईला भेटायचंय. रस्ता क्रॉस केला, परिणामी तीन चार वाजता फार मोठा पाऊस आला आणि या पावसानं ओढे नाले वाहू लागले. पूल नव्हता, नदीला फार मोठा पूर आलेला आहे. पल्याट जायचंय, ह्या तीरावरनं त्या तीरावरती जायचंय. तीर ओलांडत करत तो त्या नदी पात्रामध्ये उतरला, पोहत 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 त्या तीराकडे गेला. पाऊस चालू आहे, घराच्या जवळ गेला आणि घराची कडी वाजवली. पटकन आई बाहेर आली आणि ईश्वरचंद्राला पाहिलं. पाहिल्यानंतर परिणाम असा घडला गेला, मुलाला पाहिलं आणि आईनं सांगितलं, बाळ अरे मी जरी पत्र लिहिलं होतं पण एवढ्या पावसात येण्याची काय आवश्यकता होती, नदीला पूर होता, कसा आलास रे तू?
आई पोहत पोहत आलो, तुला भेटण्याची ओढ होती म्हणून आलो. त्या ईश्वरचंदाने एकच उत्तर दिलं, आई तुझी हाक मला तिथपर्यंत कळाली, त्या हाकेला ओऊ देत तुझ्यापर्यंत आलोय आई. एक सांगू, अरे यायचं पण या नदीला पूर आहे, एवढ्या पुरामधनं तुम्हाला भेटण्याकरता आलात. आई पाण्याला पाण्याची ओढ होती आई, मला तुझी ओढ आहे. आई पाण्याला पाण्याची ओढ होती आई, मला तुझी ओढ आहे. त्या पाण्याकडे हत्ती नावाचं बळ होत, पण माझ्याकडे आई नावाचं बळ आहे. त्याला सांगायचं एवढं तात्पर्य, डोंगरा एवढं हत्ती एवढं जरी दुःख जरी असलं, पण आई नावाच्या बळाच्याही पुढे ते बळ कमी होऊ शकतं. एवढी मातृत्व नावाची शक्ती ह्या जगाच्या पाठीवरती आहे. जरा मामा गुरुदेवांच्या मुखातून एक गोष्ट ऐकली, सांगू तुम्हाला. आईच्या उदरामधनं एखादं बाळ जन्माला येतं ना, ते बाळ जेव्हा जन्माला आल्यानंतर त्याच्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारची हाडं नसतात, पण जेव्हा ते बाळ त्या आईला स्तनपान करत असताना, ते स्तनपान केल्यानंतर त्या कॅल्शियमच्या द्वारा त्या लहान मुलांची हाडाची वाढ होत असते. कशा स्वरूपाची? हळूहळू हळू. पण जसं ते बाळ मोठं होतं आणि जेव्हा त्याही व्यक्तीला जेव्हा अंत्यसंस्कार करण्याकरता स्मशानभूमीमध्ये आपण नेतो ना, तेव्हा जना मामा सगळं शरीर जळतं हो, पण हाडं जळत नाही. दुसऱ्या दिवशी आपण हस्त हस्ती घेण्याकरता सावडण्याकरता जातो, तेव्हा एक कप भर दूध मध त्या असणाऱ्या हस्तींवर हाडांवर ओततो. त्याचं कारण असं आहे की त्या आईच्या दुधाची ताकद आहे. शरीर सगळं जळतं, पण मातृत्व नावाच्या दुधाची ताकद एवढी मोठी आहे की हाडं जळत नाहीत महाराज. आणि म्हणून या जगामध्ये एकमेव शक्ती, त्यागमूर्ती शक्ती, केवळ आणि केवळ मातृत्व नावाची शक्ती या जगाच्या पाठीवरती आहे. आपलं जीवन मुलांकरता, आपलं जीवन प्रपंचाकरता, आपलं मुलन आपल्या नवऱ्याकरता, आपल्या घराकरता सर्वाधिक त्याग करण्याचं काम या पृथ्वी लोकावरती केवळ आणि केवळ मातृत्व नावाची शक्ती निर्माण करू शकते. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. काय लाभ असतो? न लाभ धरणार केवळ त्या मातृत्व नावाचं जीवन मुलांकरता, समाजाकरता समर्पित असत. म्हणून मी बोलतोय, का बोलतोय आठवतो, मी प्रस्ताविकतेमध्ये बोलतोय. एक गोष्ट आहे, आपल्या सर्वांना ज्ञात असेल, या महाराष्ट्राच्या प्रांतामध्ये हजारो शेकडो लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन करणाऱ्या तात्यासाहेब लहाने यांच्या जीवनातला प्रसंग आहे छोटासा. तात्यासाहेब एका ग्रामीण खेड्यापाड्यातल्या सामान्य गरीब कुटुंबातला मुलगा, बापानं सायकल व मागं बसावं आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये न्यावं. पूर्वीच्या कालखंडातला बाप हा बापच असतो. आज पुणे मुंबई सारख्या ठिकाणी सुविधा झाल्या, मुलं सकाळच्या वेळेला कुठंतरी इंग्रजी माध्यमांच्या शाळेपर्यंत न्यायची. दोन्ही वर्ग, आई कामाला जाते, बापही कामाला जातो, तो लहान मुलगा कुठंतरी पाळणा घरामध्ये नेऊन ठेवायचा. आणि हे सगळं सर्वस्व आपल्याकरता अर्पण आपण ज्या मुलांकरता करतो त्या मुलांसाठी आपल्याकडे वेळ नसेल तर आपलं जीवन काय हो, सांगा तुम्ही. जेव्हा जी लहान मुलं आपण पाळणा घरामध्ये ठेवतो, पूर्वी ग्रामीण भागामध्ये त्या मुलांना सांभाळण्याकरता आई आजोबा असायचे हो, आणि ती मुलं संस्कारानं उभी राहायची. सुनबाईनं शेतात गेल्यानंतर ती लहान मुलं त्या आई आजोबांच्या जवळ राहायची, खेळायची, बघायची, संस्कारानं उभं राहायची. माझ्या भारतीय परंपरेचा तो विचार होता, एकोपा होता. तो अलीकडच्या कालखंडामध्ये लोप पावत चालला. आजी आजोबांची संकल्पना दृढ झाली आणि शहरी भागामधनं आपली मुलं मोठी करतो, त्यांना आई वडिलांचा, आजी आजोबांचा सहवास लाभत नाहीये. दुःखी बाब आहे. हवे जीवनामधनं तुम्ही काय काय कमवलं म्हणून तुम्हाला सर्वस्व अर्पण होईल हो? काय मिळतंय तुम्हाला? हे जीवन म्हणजे जन्म आणि मृत्यू याच्यामध्ये जे अंतर असतं ना त्याला आयुष्य म्हणतात. पण ते आयुष्य सुंदर जगण्याकरता घालवावं याचा अर्थ असं तुकोबाराय सांगतात, या जगामध्ये येथे थे ना चले काही सत्ता संपदा राही ठाईच्या ठाई, पुढे संचित जाईल ग्वाही तुका म्हणे करी यम आज्ञा. अहो त्याची आज्ञा आली, तेथे ना चले काही जर सत्ता असेल, संपत्ती असेल, विद्वत्ता असेल, ह्या मृत्यूच्या समोर चालत नाहीये.
आम्ही म्हणे आम्ही सत्ता भोगली, आम्हाला मृत्यू येणार नाही का? अहो या जगामध्ये इंदिरा गांधींनी, राजीव गांधींनी सत्ता भोगली तरी त्यांना मृत्यूला सामोरे जावं लागलं. तुमच्या आमच्या छोट्या मोठी पदं जाऊ द्यात, या देशाच्या पंतप्रधान पदावरती इंदिरा गांधी होत्या, सत्तेमध्ये असताना जावं लागलं. राजीव गांधी या देशाच्या सर्वोच्च स्थानावरती होते, त्यांना जावं लागलं. आणि म्हणून पंतप्रधान पदाचं सर्वोच्च पद भोगणाऱ्या माणसाला जावं लागलं. ते ते सत्ता काय चालते? एखादा म्हणे संपत्ती माझ्याकडे खूप आहे. काय संपत्ती? धीरूभाई अंबानी सारखे हजारो लाखो संपत्ती या जगामध्ये ज्यांचा टॉप टेन नंबर लागतो, तुमच्या आमच्या संपत्तीचं काय आहे? त्यांना जावं लागलं. वैद्यकीय क्षेत्रामध्ये नीतू मांडके सारखा फार मोठा लीलावती रुग्णालयामध्ये शेकडो लोकांचे हृदयविकाराचे ऑपरेशन करणारे नव्हे तर त्या काळामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं <clears throat> ज्याला ऑपरेशन केलं त्यालाही त्या लीलावतीच्या आवारामध्ये स्वतःचा देह जावा लागला, हृदयविकारानेच जावं लागलं. अहो एकदा सत्ता संपत्ती विद्वत्ता प्राप्त करताना देखील मृत्यू अटळ आहे. आणि मग तुम्हाला आमच्या सामान्य माणसाच्या मृत्यूचं काय हो? हे आयुष्य मिळालं, या आयुष्यामध्ये कधीतरी बालपण असतं, कधीतरी तारुण्य असतं, कधीतरी प्रवृत्त असतं, कधीतरी म्हातारपण असतं. पण या चारही अवस्थेमध्ये जात असताना बाळपणे गेले नेनता, तारुण्य दशे विषय वेता, प्रौढपणे प्रवृत्तील चिंता, मरे मागता जन्म. बाळपण रांगण्यात जात, तारुण्य विषाच्या आरी जात, प्रवृत्व संसाराची चिंता करणार जात, आणि शेवटच्या काळामध्ये हा मृत्यू मला कसा येईल याची आम्ही वाट पाहतोय.